हाय व्युअर्स, आपण आता अंडा करी बनवूया. सर्व कोथिंबीर, कांदा, मिरची, कढीपत्ता, टोमॅटो कापून घेतलेले आहे. आता यातलं काही साहित्य आपण वाटून घेऊया. थोडी कोथिंबीर, कांदा, हे खोबऱ्याचे काप, टोमॅटो आणि ह्या लसणाच्या पाकळ्या मिक्सरमधून काढून घेऊया. हे मसाले घेतलेले आहेत, तिखट, हळद, मीठ, धणा पावडर, गरम मसाला. आपलं तेल आलेलं आहे. आणि आता हे मसाले आपल्याला तयार टाकायचे आहेत. मसाले छान परतून झालेत आपले. आता पाणी टाकून घेऊया. छान उकळी आली आहे. आता आपण अंडी टाकून घेऊया. एक एक अंडा असं सोडायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊया. पाच मिनिटं आपण झाकण ठेवून घेऊ. बघा, आपली अंडा कढी छान तयार झाली आहे. हे बघा.